Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
मी इथे सध्या CSMT समोर आहे. मराठा आंदोलक मोठ्या प्रमाणात इथे जमलेले आहे. सकाळपासून मराठा आंदोलक जे गर्दी करत होते त्याचा एक प्रकारे आता कुठेतरी काही वेळापूर्वी मराठा आंदोलक ह्या रुळांवरती उतरलेले होते. रुळांवर उतरून काही वेळापूर्वी मराठा आंदोलकांनी या CSMT स्टेशनमध्ये रुळावर उतरून आंदोलन केलेलं होतं. अनेक आंदोलक हे रुळांवर उतरलेले होते, पण आता पोलीस या ठिकाणी पोहोचलेले आहे आणि पोलिसांनी आंदोलकांना वर खेचलेलं आहे. इथे ट्रेन सुरू आहेत. वेस्ट आपली हार्बर लाईन असेल, सेंट्रल लाईन असेल, या ठिकाणाहून रेल्वे येथे येतात. आता पोलिसांनी मध्यस्थी केल्यानंतर या स्टेशनमध्ये मराठा आंदोलकांनी मोठी गर्दी केल्याचं पाहायला मिळतंय. इथे समोर प्लॅटफॉर्मवरती मोठ्या प्रमाणात मराठा आंदोलक जमलेले होते. त्यांनी घोषणाबाजी केली, पण अखेर पोलिसांनी त्यांना बाजूला केलेलं आहे. मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी सुरू आहे. काय काय कुठून आलाय? सारखं मागे सारखं, मागे सारखं, मागे सारखा. इथे ट्रेन येणार आहे, कारण ट्रेन येण्यापूर्वी इथे आंदोलक जमलेत, त्यांना जाण्यासाठी त्यांना गर्दी झालेली आहे. रेटी फार सुरू आहे इथं. कुठून आलाय?
आम्ही हिंगोली जिल्ह्यातून आलो, हिंगोली.
रुळावरती का उतरला होता?
आ नाही, रुळावर माहित नाही.
रुळावरती कोण उतरलं होतं?
मराठा बांधव, मराठा बांधव, मराठा बांधव उतरला तर आमचं आरक्षण फडणवीस साहेबांनी लवकर देऊन टाकायला पाहिजे.
कोण उतरलं? का उतरलं होतं? का उतरलं होतं?
आरक्षण आमचा बाप तिथं jarange patil 4 दिवसापासून उपाशी आहे. या गेंड्याच्या कातड्याच्या सरकारला जरा बी केव ना. पाटलाची तब्येत जशी खालावल तसे मराठा आणखी उद्रेक करतील, पण पाटलांना आदेश दिला मुंबई आम्ही एका मिनिटात पूर्ण बंद करून टाकू.
पण jarange patil तर म्हटलेत की इथं तुम्ही शांततेने आंदोलन करा.
सरकारनं त्यांची दखल घ्यायला पाहिजे. आम्ही आज बी शांततेच्या मार्गाने आंदोलन करत आहे. तुम्ही पाहत असाल एकही मराठा आंदोलक या ठिकाणी हिंसक वातावरण, हिंसक वळण घेत नाही. त्यामुळे फडणवीस साहेबांनी आमचं ओबीसीतलं आरक्षण लवकरात लवकर देऊन टाकायला पाहिजे.
हे आंदोलक आक्रमक झालेले आहेत, रुळावरती उतरलेले होते. आता तुम्ही पहा, इथं ट्रेन आलेली आहे. या ट्रेन पासून, या रेल्वे पासून लोकांना दूर ठेवण्याचे प्रयत्न हे पोलिसांचे आहे.
एकही पोलिसाची इथं गरज नाही.
पोलिसांनी इथून सगळ्या आंदोलकांना दूर ठेवलंय. तुम्ही बघता दोन्ही बाजूंनी संपूर्णतः मराठा आंदोलक आलेले आहेत. ट्रेन ही CSMT ला आता आलेली आहे. ही हार्बर मार्गाची ट्रेन आहे. या ट्रेन मधूनच मराठा आंदोलक हे खारघरच्या मार्गाहून, वाशीच्या मार्गाहून इकडे येतात. पण आता तुम्ही बघू शकता त्या बाजूने आणि ह्या बाजूने सुद्धा मराठा आंदोलक मोठ्या प्रमाणात जमलेले आहेत. काही वेळापूर्वी ते राडा झालेला होता, पण पोलिसांनी मध्यस्थी केल्यामुळं आंदोलकांना बाजूला करण्यात आलंय. पण ज्या वेळेला ही नवीन ट्रेन आली त्यावेळेला सुद्धा आंदोलक दोन्ही बाजूने आलेले आहेत. पोलीस आताच्या घडीला पोलीस बाजूला आहेत, त्यांनी आंदोलकांना आवाहन केलंय, पण हे आंदोलक तरी सुद्धा घोषणा देत आहेत, jarange patil यांच्या समर्थनार्थ सरकारचा निषेध करतायत. काही वेळापूर्वी रेल्वे रोखण्यात आलेली होती, आता ही रेल्वे थांबलेली आहे. ही रेल्वे निघण्यासाठी सुद्धा यातून सुद्धा आंदोलकांना तिकडे जायचंय, त्यामुळं कुठेतरी आंदोलकांना बाजूला करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. मागे सरका, मागे सरका, मागे सरका, मागे सरका, मागे सरका. रुळावरती का उतरला होता? रुळावरती कोण उतरलं होतं?
नव्हतं कोण,
कोणी नव्हतं,
रुळावर नाही उतरलं कोणी.
कोण नव्हतं उतारलं.
नाही. मग हे इतकी गर्दी का होते?
काय नाही, आता आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे. जरा मनोजदादा jarange पाटलाची तब्येत खालावलेली चाललेली आहे. सरकार काय गांभीर्याने लक्ष देत नाही, त्यामुळे आम्हाला तीव्र आता आंदोलन करावं लागतं, या रस्त्यावर उतरावं लागतं, या ट्रेनला पण सुद्धा उतरावं लागतं. या लवकरात लवकर त्यांनी निर्णय घ्यावा.
गांभीर्याने घ्यायला पाहिजे. आम्हाला आरक्षण.
आंदोलकांच्या ज्या भावना आहेत त्या भावना आता मोठ्या प्रमाणात भावनांचा ते बोलून दाखवतायत की आमच्या आंदोलनाचा उद्रेक होऊ नये, कारण manoj jarange patil यांच्या उपोषणाला एवढा वेळ झाल्यानंतर सुद्धा सरकार ऍक्शन का घेत नाहीये, सरकार कारवाई का करत नाहीये, सरकार त्यांच्याशी चर्चा का करत नाहीये? कायदेशीर पातळीवरती सरकारने चर्चेचे प्रयत्न सुरू केलेले असले तरी सुद्धा manoj jarange patil हे सातत्याने आंदोलनामध्ये आहेत. हे जे सगळे आंदोलक आहेत, हे बघा, यांनी पिपाणे आणलेले आहेत, ते पिपाणे वाजवतायत, कुणी भगवे रुमाल घेऊन वर घोषणाबाजी करतायत, कुणाच्या हातात पाण्याच्या बाटल्या आहेत. त्याचबरोबर जे आंदोलक आलेले आहेत त्यांच्याकडे कुणाकडे ढोलकी होती, कुणाकडे शॉल होती. हे सगळे आंदोलक manoj jarange पाटलांना पाठिंबा देण्यासाठी आलेले होते. पण आता तुम्ही बघू शकता इथं ट्रेन थांबलेली आहे, आत्ताच ही ट्रेन आली आहे. या ट्रेन मधून सुद्धा आंदोलक आलेले होते. मागे सरका, मागे सरका, मागे सरका, मागे सरका. तर मराठा समन्वयक जे आहेत ते सुद्धा ही गर्दी कमी करण्याचा प्रयत्न करतायत, पण मराठा आंदोलक हे काही ऐकण्यास तयार नाहीयेत. रेल्वे थांबलेली आहे, रेल्वेला हॉर्न वाजवण्याचं आवाहन करण्यात येत आहे, परंतु मराठा आंदोलकांना मागे सारण्याचा प्रयत्न करून सुद्धा ते ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नाहीये. तुम्ही बघू शकता manoj jarange patil यांनी अनेकदा आवाहन केलेलं होतं की आंदोलकांनी शांततेने आंदोलन करावं, कुणालाही इजा होऊ नये यासाठी त्यांनी आंदोलकांना आवाहन केलेलं होतं. पण आता काही वेळापूर्वी मुंबईतल्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरती मराठा आंदोलक रेल्वे रुळावरती उतरलेले होते, घोषणाबाजी करण्यात आलेली होती. अर्थात पोलिसांनी त्यांना वर काढून घेतलं, पण तरी सुद्धा काही लोकल रोखण्यात आलेले आहे. ही लोकल तुम्ही पाहू शकता, ही लोकल सुद्धा थांबलेली आहे, कारण दोन्ही बाजूंनी मराठा आंदोलक समोर आलेले आहेत. मोठी गर्दी केली जाते, मोठ्या घोषणा दिल्या जात आहेत. सकाळपासून CSMT स्टेशनवरती गर्दी नव्हती, पण आता दुपारनंतर ज्या वेळेला मुंबईसह महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमधून मराठा आंदोलक हे स्टेशनवरती पोहोचतायत त्यावेळेला ही अडचण निर्माण होताना पाहायला मिळतात. मी कॅमेरामॅन राकेश सावस्कर यांना विनंती करेन की ही जी आजूबाजूला सगळी गर्दी झाली आहे ही गर्दी आपल्या प्रेक्षकांना दाखवायला पाहिजे, कारण हे जे आंदोलक आलेले आहेत हे आंदोलक आता आक्रमक होताना पाहायला मिळतात, कारण या रेल्वे स्टेशनवरती मोठी गर्दी झाली आहे, रेल्वे रोखण्यात आलेल्या होत्या, परंतु तरी सुद्धा या आंदोलकांना थांबवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. यांच्याशी बोलूयात आपण. का रेल्वे रुळावर का उतरला होता? रेल्वे रुळावर का उतरला?
रेल्वे रुळावर आम्ही उतरलो नाही.
मग कोण उतरलं होतं?
समाज बांधव आमचा तिकडून तिकडून येत आहे वाशी मार्ग इथं आणि इथं आंदोलन करत नाही. इथं आमचा समाज इथं उभा शांततेने आंदोलन करत आहे. पण पाटलांचा आदेश आहे आम्हाला शांततापूर्वक आंदोलन करायचं, कुणाला इजा बिजा पोहोचायचं नाही. त्यामुळे रेल्वेवर उतरायला नाही सर, रेल्वेवर उतरायला नाही.
मग हे रेल्वे रुळावर का उतरलेत लोक?
ही खोटी बातमी आहे.
कोण होतं, कोण उतरलं होतं?
उतरलं कोणी?
कुणीच उचलला नाही. मीडियावाले मजा घ्यायले, तिथे येऊन कॅमेरे लावले तर पब्लिक सिटी व्हावं म्हणून हे करायला लागलेत. तुम्ही येऊन इथे कॅमेरे लावलेत.
पण आंदोलकांनी नाही ज्या वेळेला
आझाद मैदानावर चला, तुम्ही आझाद मैदानावर चला. कुणी उचलला नाही.
कोणी सुद्धा नाही.
रेल्वे पटरी कुणी उचलला?
बरं, तुम्ही कुठून आलाय?
आश्री, बीड, बीड.
आता ही जी गर्दी इथे झाली आहे, jarange patil सातत्याने सांगतायत की आझाद मैदानात या, आझाद मैदानाकडे, तिथं थांबू नका CSMT कडे, तर तुम्ही इथं का थांबताय मग?
पनवेल, वाशी, कल्याणपर्यंत या ठिकाणाहून लोक येतात. या ठिकाणी थांबण्याचा कुणाचाही प्रयत्न नाही आणि आंदोलनाला गालबोट लावण्याचा कुणीतरी वेगळा प्रयत्न करतोय.
चला, पोलीस विनंती करतायत की आता जी नवीन गाडी येते त्या गाडीमध्ये लोक आहेत, त्या लोकांचा लोंढा या प्लॅटफॉर्मवरती येऊ शकतो, म्हणून ते लोकांना बाजूला काढण्याचा प्रयत्न करतायत. कुठून आलाय?
बीड बीड बीड.
बीडमधून. काय मागणी आहे?
आरक्षण, ओनली आरक्षण, ओनली आरक्षण.
ते रेल्वे रुळावर कोण उतरलं होतं?
कोणीच नाही, कोणीच नाही. ही खोटी बातमी आहे. आंदोलक रेल्वे रुळावर उतरले नव्हते. हे कॅमेरावाले इथं गेल्यामुळे आमचे आंदोलक तिथं उभं उभारले होते. ही जाणून बुजून बातमी द्यायला मराठ्याला बदनाम करण्याचं.
कोण jarange patil आवाहन करतायत की तुम्ही CSMT वर गर्दी करू नका, मग गर्दी का करतायत आंदोलन?
पाटलाची परिस्थिती वरचीवर हलाखीची होत चालली ना. हे मंत्र्या यायला पाहिजे ना इथं. फडणवीसला कळायला पाहिजे थोडं, इथं यायला पाहिजे ना, थोडी दखल घ्यायला पाहिजे, पाटलाची भेट घ्यायला पाहिजे ना. वरचीवर पाटलाची परिस्थिती.
सरकार तर करताय ना चर्चा.
सरकार काय चर्चा करतात? 4 दिवस झाले चर्चा करतात. आमचा माणूस याला झालाय, खायला पिणे झाले, चक्र यायला. पाटला जर काय झालं,
पुढे पुढे काय म्हणतायत?
पाटलाला जर काही जर करता झालं तर अख्खा महाराष्ट्र पेटू, एकही घराबाहेर निघू देणार नाही कोणाला. अख्ख्या मुंबईमध्ये मराठी दिसतील, एक जागा सुद्धा राहणार नाही, इंचभर सुद्धा जागा राहणार नाही.
कुठून आलाय?
परभणी.
बरोबर.
पण jarange patil म्हणतात, ऐका ऐका, jarange patil म्हणतात की आंदोलन शांततेने करायचं आहे, कुणालाही इजा पोहोचवायची नाहीये.
4 दिवस होऊन गेले पाटलाला.
पाटलाचं आम्ही पाटलाचं जात ते पाटील जर नसते
पाटलाला आज 4 दिवस झाले उपोषणाला होऊन गेले, एकही पाऊल सरकार उचलीत नाही आजपर्यंत. हा पाटलाला जर काही धक्का लागला तर अख्खा महाराष्ट्र पेटणार आहे, हे निश्चित आहे.
पाटील 4 दिवस झाले उपाशी आहेत. पाटील 4 दिवस झाले उपाशी आहेत.
4
आतापर्यंत मुख्यमंत्री किंवा एखादा मंत्रिमंडळातला एखादा मंत्री येऊन पाटलाला भेटला का एखादा?
पाटला
आमचं म्हणणं माहिती आहे का, कमीत कमी फडणवीस साहेबांनी येऊन पाटलांना भेट द्यावं. जे काय आमचं आहे का, आम्ही हक्काचं मागतोय, आम्हाला कोणाचं लुबाडून घ्यायचं नाही. आमचं आम्हाला हक्काचं आरक्षण पाहिजे. आम्ही तेवढ्यासाठी आज 4 दिवस झाले शांतते उपाशी, आम्ही उपाशी.
आता हा जो CSMT वरती गर्दी झाली, ही गर्दी कशी कमी होणार?
गर्दी 5,000 लोकांची मुभा दिली.
गर्दी कमी होईल.
बाकीच्या मराठा समाजात 5,000 लोकांना सरकारनं मुभा दिली, 5,000 लोकांची मुभा दिली. बाकीच्या मंडळीनं जायचं कुठं? इकडे तिकडे मुंबई फिरायले. आता इथं बसा रेल्वेला टाइम जागा पूर्ण, कुठं फिरणार?
सोय करायला तयार नाही ना.
आम्ही फिरायलोच मुंबईमध्ये.
शिवडीला दिली ना जागा,
कुठं दिली, पण आम्ही आमचं इथंच आहे.
शिवडीला पार्किंगला जागा दिली, पार्किंगला जागा दिली शिवडीला.
पार्किंग शिवडीला पार्किंगला जागा दिला, पण राहायची कुठं सोय आमची?
राहायला कुठं? परभणीहून, गंगाखेड तालुका.
काय अडचण आहे?
अडचण आम्हाला आरक्षणासाठी आलेलो होतो आम्ही. आम्हाला
पण मग इथं CSMT ला लोक का गर्दी करतात?
गर्दा राहायचं कुठं? आता तिथं 5,000 लोकांना जागा आहे, बाकी राहायचं कुठं? आम्ही राहायचं कुठं? राहायला सरकारनं जागा द्यावं, आम्ही तिथं थांबू.
आमचं घरच हे आहे.
आम्हाला गरज आहे सीआरटी साठी.
आता हे आता आमचं हे घरच आहे, विषय नाही. आता आम्ही कुठे राहायचं सांगा मला सरकारला, आम्ही इथं कुठं राहायचं?
आम्ही इथंच थांबणार, कुठं राहायचं?
आता आम्ही इथंच राहणार, इथं झोपणार, इथंच खाणार. आम्ही आता इथंच राहणार आहेत. राहायची आमची व्यवस्था सरकारने केली नाही. आता घरून भाकरी इथं आल्यात, आम्ही इथंच खाणार आणि इथंच राहणार. एक मराठा आर कोण मत देत नाही.
घेतल्याशिवाय जात नाही.
पण jarange patil सातत्याने सांगतायत की तुम्ही स्टेशनवरती गर्दी करू नका.
नाही, आम्ही कोणाला त्रास दिला का? बघा, आज 5 दिवस झालेत, कोणाची तक्रार आली का? कोण्या लेडीज म्हणली का आम्हाला त्रास झालाय? आम्ही आतापर्यंत कोणाला त्रास दिला नाही. तुम्ही विचारा लेडीजला हेला.
आम्हाला शांतता.
काय म्हणतात, काय म्हणतात? पुढे पुढे
आमच्या पाटलाची तब्येत खालवत चाललेली आहे, त्याच्यामुळे आम्ही आंदोलन करायला सुरू केलेलं आहे.
काय आंदोलन करतात?
का म्हणजे आमच्या पाटलाची तब्येत खालवत चालली ना, त्याच्यामुळे आमचं आंदोलन असं झालंय.
कसं आंदोलन असणार?
हा कसं असं शांततेत चालणार, पण आम्हाला सरकार मान्यता देत नाही ना.
कसं असणार आंदोलन?
70 वर्ष झाले, काय केलं आम्हाला? अजूनही आम्हाला देत नाही आरक्षण.
अहो पण मग हे ट्रेन का रोखायचं?
आमच्या पाटलाची तब्येत खालवत चालली ना, त्याच्यामुळे हे ट्रेन चालू रोखण्यासाठी. हा
हे रुळावर लोक का उतरले होते?
रुळा उतरलेले नाहीत लोक, रुळा उतरलेले नाहीत लोक बाजूनी. फक्त हे मराठ्याला बदनाम करण्याचे षडयंत्र चालू आहेत.
हा, तुम्ही काय म्हणता?
आंबेजोगाई तालुक्यातील नोंदी नष्ट केलेल्या आहेत.
कोणी नष्ट केलं? महाराष्ट्र सरकार.
आंबेजोगाई तालुक्यातील तहसील जाळण्यात आलं. पट्टीवडगाव सर्कल मधील जमीन हडपण्यासाठी माजी आमदार संजय दौंड विधान परिषदेचे.
अहो, पण आता आरक्षणाचा विषय आहे. इथं ट्रेन
आरक्षणाच आहे, नोंदी भेटत नाही.
इथं आंदोलन का केलं जातं स्टेशनला? स्टेशन आझाद मैदानात जागा दिली ना,
स्टेशनला आंदोलन करण्यासाठी तिकडं नाक दाबल्याशिवाय सरकारचं तोंड उघडणार नाही, त्यासाठी एक जाम आहे इथं.
सरकारकडून चर्चा सुरू आहे.
चर्चा 6 महिन्यापासून चालू.
4 दिवस झाला सरकार चर्चाच करताय.
नाक दाबल्याशिवाय सरकार.
सरकारची उपसमिती बोगस आहे. आमचं फक्त एकच मत आहे, ओबीसी मधून आम्हाला मराठा कुणबी आणि कुणबी मराठा हेच द्यायचं, दुसरं आम्ही काय मागितलेलं नाही. आम्हाला राजकारणातलं आरक्षण नको. मराठे सत्ता आणतात आणि सत्ता घालवतात, एवढी हिंमत या मराठ्याच्यात आहे. आज आमच्या लेकरा बाळांसाठी म्हणून आता त्या ठिकाणी बसलेले आहेत.
आज 5 वाजता राधाकृष्ण विखे पाटील कायदेशीर सल्ला घेणार आहे आरक्षणासाठी.
महाराष्ट्रातला सर्वात बोगस मंत्री, महाराष्ट्रातला सर्वात बोगस मंत्री जर कोण असेल तर राधाकृष्ण विखे पाटील. त्यांनी दादांवर टीका केली होती. ज्यांना राजकारणाच्या व्यतिरिक्त काहीच येत नाही अशा माणसाला उपसमितीचा अध्यक्ष बनवलाय. आणि नंबर 2, ह्याच्या अगोदरचे जे अध्यक्ष होते चंदू पाटील, ज्यांना ह्या महाराष्ट्रात त्या चंदूला एक मिनिट, ज्या महाराष्ट्रामध्ये असला माणूस ठेवलाय तुम्ही की ज्याला राजकारण आणि समाजकारणाचा अभ्यासच नाही, अशी माणसं समितीमध्ये घेतली. कृषी मंत्री जुना घेतलाय, तो शेतकऱ्याची टिंगल करतोय. या 14 लोकांमध्ये जी समिती आहे भंगार समिती आहे. आम्हाला समिती नको, समिती नेमायची फक्त 3 माणसाची नेमा, मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री. आजच्या आज निर्णय, आज 5वा दिवस आहे, आज सोमवारचा दिवस आहे. आज जर तुम्ही निर्णय घेतला नाही तर उद्या मुंबईतले स्टॉक एक्सचेंज बंद असेल, रेल्वे बंद असतील आणि ज्या ज्या ठिकाणी या सरकारचा आत्मा आहे ते सगळा आत्मा आम्ही बंद केल्याशिवाय राहणार नाही. मी बार्शीहून आलोय आणि बार्शीमध्ये कमीत कमी 35,000 लोक घेऊन या ठिकाणी दाखल झालोय. मनोजदादा आमचा जीव आहे, मनोजदादा आमचा प्राण आहे. आमच्या जीवाला प्राणाला जर धक्का लागला तर निश्चित.
आंदोलक ऐका ऐका, आंदोलक म्हणतायत जर संध्याकाळपर्यंत निर्णय झाला नाही तर उद्यापासून आम्ही रेल्वे बंद करू, सरकारी ऑफिस बंद पडतील, असा त्यांचा स्पष्ट इशारा आहे. दुसरीकडे manoj jarange patil हे सातत्याने आवाहन करतायत की तुम्ही रेल्वे स्टेशनवरती थांबू नका, तुम्ही रेल्वे स्टेशनवरती थांबू नका, तुम्ही तिथं गर्दी करू नका, तुम्ही आझाद मैदानाकडे या, आझाद मैदानावरती आंदोलनाला बसा. कारण काय की CSMT चे स्टेशन आहे तिथं मोठ्या प्रमाणात गर्दी झाली आहे, कारण तिथं रेल्वेमधून मराठा आंदोलक हे आझाद मैदानाच्या दिशेने येत आहेत. आज ज्या वेळेला एका तासापूर्वी इथे मराठा आंदोलक हे रुळांवरती उतरलेले होते, त्यांनी काही वेळ रेल्वे सुद्धा रोखून धरलेली होती. तणावाचं वातावरण इथे होतं. याचं कारण मराठा आंदोलकांचा संयम आता कुठेतरी सुटत चाललाय का, हा प्रश्न सुद्धा निर्माण होतोय. कारण इथे तुम्ही बघू शकता सातत्यानं मराठा आंदोलक इथं गर्दी करतायत, इथे डान्स करतायत, इथे घोषणा देत आहेत. त्यामुळं कुठेतरी मराठा आंदोलकांना आता शांत करण्याचे प्रयत्न manoj jarange patil करतील का? एका आंदोलकाचं म्हणणं होतं की जर सोमवारी संध्याकाळपर्यंत निर्णय झाला नाही तर उद्यापासून मुंबई बंद करण्यास आम्ही सुरुवात करू, असं मराठा आंदोलकांचं म्हणणं होतं. आता तुम्ही पहा, ही रेल्वे इथं थांबलेली आहे. पोलिसांनी पॅसेज करून दिला आहे की आंदोलकांना एका साईडने जायला जागा करून दिली आहे. दुसऱ्या बाजूला जे नोकरदार आहेत, सरकारी असतील, खासगी कंपन्यांमध्ये काम करणारे, त्यांना सुद्धा पोलीस सुरक्षा देऊन बाहेर काढताय. मराठा आंदोलक आणि नोकरदार यांच्यामध्ये क्लॅशेस होऊ नये यासाठी सुद्धा विशेष काळजी घेतली जाते. पण आता मराठा आंदोलकांचं जे मुख्य प्रवेशद्वार आहे या स्टेशनचं, तिथे मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे. आंदोलकांना सातत्यानं आझाद मैदानावरती आणण्याचे प्रयत्न हे मराठा समन्वयकांकडून सुरू आहेत. तुम्ही हे बघू शकता. आता काही प्रमाणात या स्टेशनवरती 2 नंबरच्या प्लॅटफॉर्मवरती मी आहे आणि इथे गर्दी कमी झालेली असली तरी सुद्धा मुख्य जागेवरती गर्दी अजूनही कमी झालेली नाहीये. या बाजूला मराठा आंदोलकांची जाणाऱ्यांची आणि येणाऱ्यांची दोघांचीही गर्दी मोठी आहे. अशा वेळेला पोलीस कसा मार्ग काढणार हे सुद्धा पाहणं महत्वाचं ठरणार आहे, कारण पोलिसांचा सुद्धा इथे मोठा बंदोबस्त आहे. प्लॅटफॉर्म नंबर 1 पासून 2, 3, 4 सगळीकडे काही ठिकाणी पोलीस तैनात करण्यात आलेले आहे संघर्ष टाळण्यासाठी. पण ज्या वेळेला manoj jarange patil हे उपोषणाला बसलेले आहेत, सरकार त्यांच्यासोबत चर्चा करते आहे, त्याच वेळेला मराठा आंदोलक हे रुळांवरती उतरलेले आहेत, त्यांनी घोषणा सुद्धा दिलेल्या आहेत. आता ही स्थिती आता पोलिसांनी नियंत्रणात आणलेली आहे, परंतु तरी सुद्धा मुख्य दरवाजापासली गर्दी ही काही कमी झालेली नाहीये. त्यामुळं आता jarange patil आंदोलकांना काही आवाहन करणार का हे सुद्धा पाहणं अत्यंत महत्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन राकेश सावस्कर सोबत मी आतिक, Mumbai Tak.